श्री स्वामी समर्थ. सकाळी उठल्यानंतर या चार गोष्टी चुकूनही पाहू नये. मित्रांनो, आपले वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र असे सांगते की या गोष्टी जर तुम्ही सकाळी उठल्यावर पाहिल्या तर तुमचा संपूर्ण दिवस हा वाईट जातो आणि आपली जी काही महत्त्वाची कामे आहेत ती कामेसुद्धा यशस्वी होत नाहीत, त्यामध्ये अपयश येते आणि आपल्या मागे दुर्भाग्य लागते. आपलं नशीब आपली साथ देत नाही आणि मग घरामध्ये गरिबी आल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की नेमक्या काय आहेत या गोष्टी ज्या आपण उठल्यावर बघायच्या नसतात. पण पुढे जाण्याआधी तुम्ही स्वामींना मानत असाल तर कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करायला व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. नंबर एक, आरसा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे अनेकांना सकाळी उठल्याबरोबर आरशामध्ये स्वतःचा चेहरा पाहण्याची सवय असते. आता मित्रांनो, ही सवय अत्यंत अशुभ असते, कारण वास्तुशास्त्र असं म्हणतं की सकाळी उठल्यावर स्वतःचा चेहरा आरशात पाहणे ही एक अशुभ घटना आहे. असं केल्याने आपलं नशीब आपली साथ सोडतं. याऐवजी ज्योतिषशास्त्र असं म्हणतं, सकाळी उठल्याबरोबर प्रत्येक मनुष्याने स्वतःचे दोन्ही हात पाहावेत आणि कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुल्ले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम या मंत्राचा जप करावा. मित्रांनो, हा मंत्र केवळ तीन वेळा म्हटल्याने आपला संपूर्ण दिवस चांगला जातो. नंबर दोन, छाया. मित्रांनो, आपण सकाळी उठल्यावर जर सूर्योदय झालेला असेल तर त्या सूर्यप्रकाशात आपल्याला आपली सावली दिसते. त्या सावलीकडे चुकूनही पाहू नका. वास्तुशास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की की ही स्वतःची सावली पाहिल्याने आपला दुर्भाग्याचा फेज सुरू होतो आणि जर तुम्ही पुन्हा पुन्हा अशी स्वतःची सावली पाहत असाल तर तुमचे दुर्भाग्य इतके प्रबळ बनते की कितीही मेहनत करा, अजिबात यश मिळत नाही. सोबतच मनात एक प्रकारची सतत भीती बसते, ताणतणाव निर्माण होतो, गोंधळाची स्थिती मनात निर्माण होते. परिणामी निर्णय अशा व्यक्तीला योग्य प्रकारे घेता येत नाही. म्हणून सकाळी उठल्यावर स्वतःची सावली पाहणे हे कटाक्षाने टाळा. नंबर तीन, खरकटी भांडी. मित्रांनो, अनेक महिला भगिनींना सवय असते की रात्री आपण जेवण करतो ती खरकटी भांडी धुवून काढली जात नाहीत, रात्रभर बेसिनमध्ये ती तशीच असतात. या भांड्यातील जी तेलकट भांडी असतात ती पाहिल्याने शनिदेवांची अवकृपा होते. आपल्या कु कुंडलीतील शनी ग्रह खराब होतो आणि भांडी पाहिल्याने तुमचा स पूर्ण दिवस खराब होतो. दिवसभर कोणतेही काम होत नाही. वास्तुशास्त्र म्हणतं की ज्या घरात अशी भांडी रात्रभर पडलेली असतात त्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. म्हणून शक्य असेल तर रात्रीची भांडी ही रात्रीच स्वच्छ करून ठेवायला हवी. नंबर चार, कुत्र्यांची भांडणे. मित्रांनो, आपल्या घरासमोर जर सकाळी उठल्यावर कुत्र्यांची भांडणे सुरू असतील, ती कुत्री मोठ्याने भुंकत असतील तर ती भांडणे अजिबात बघत बसू नका, कारण ही एक अत्यंत अशुभ घटना मानली जाते. नंबर पाच, हिंस प्राण्यांचे फोटो. मित्रांनो, जर आपल्या घरात कुठल्या हिंस प्राण्यांचे फोटो असतील तर हे फोटो सकाळी उठताच पाहणं आपण कटाक्षाने टाळा, कारण सकाळी अशा प्राण्यांचे फोटो जेव्हा आपण पाहतो तेव्हा दिवसभर कोणाशी तरी आपले वाद होत राहतात, भांडण होत राहतात. म्हणून आपण जिथे झोपतो त्या ठिकाणी हे फोटो लावणं अवश्य टाळा. नंबर सहा, देवांचे नामस्मरण. मित्रांनो, सकाळी उठल्यावर शक्यतो आपण देवाचं नामस्मरण करावे, आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद घ्यावे, कोणाशीही भांडू नये. जर आपण भांडत बसलो तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्या मानसिकतेवर निश्चित पडतो. आपली मानसिकता ही वादविवादाची बनते. कोणत्याही कामात यश येत नाही. आपलं मन कोणत्याच कामात लागत नाही. मित्रांनो, सकाळची वेळ देवाचे नामस्मरण करायची असते, मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायची असते. अशा प्रसन्न सकाळी या गोष्टी चुकूनही पाहू नका. आपली सकाळ चांगली गेली तर आपलं नशीबसुद्धा आपल्याला दिवसभर साथ देते, हे काय कायम लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच अशीच नवनवीन माहिती नेहमी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.